आज आमच्या गावामध्ये Oberhaching fire brigade volunteer जे असतात त्यांचा डेमो आहे आणि तो बघण्यासाठी चाललो आहे. आम्ही आज दोन डेमो बघितलं. एक म्हणजे कार ॲक्सिडेंट आणि दुसरं म्हणजे नॉर्मल घरातलं जेव्हा काय म्हणतात ना, जेव्हा आग लागते त्यासाठी. So today we were in our village, see the demos for voluntary fire brigade from our village, and they are going to show us how the car accident handle as well as the normal house fire. You can see this fire brigade is coming because of the two accidents. The first one is like car accident. बघा, तो दोन गाड्यांची टक्कर लागली आणि ते कोणाच्या चुकीमुळे झालं ते काय माहिती नाही, पण बघा, ॲक्सिडेंट म्हणजे कोणाला तरी दुखापत होते आणि कोणाला तरी काम लागतं. आता बघा ते कसे कामं करतात ते बघा. खाली उतरलाय त्यांचा लीडर, चेकअप करतोय, बाकीचे आतमध्येच आहेत आणि आता जाऊन तो त्यांच्या टीमला सांगतोय आणि त्यांच्या टीमला इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर टीम बाहेर येईल. अपडेट देतोय काय काय झालं आणि काय काय करायचं आहे आणि तो त्यांचा टीम लीडर आहे. बघा, आता सगळे बाहेर येतात, प्रत्येकाला कामं विभागलेली आहेत, ते आता त्याप्रमाणे काम करतील.
So wäre es jetzt bei der klassischen THW-Leistungsprüfung. Natürlich sind wir jetzt in der kommerziellen das ist eine Vorstellung. Und man wird das wahrscheinlich dann Da haben wir jetzt allererst den Angriffstrupp.
जमिनीवर ते अंथरतोय ना, ते बघा, त्याच्यावरती ना पिक्चर्स आहेत. पिक्चर्स म्हणजे प्रत्येकाच्या आकृत्या आहेत. त्या कसल्या आहेत तर प्रत्येक ज्या सामान लागणार आहे याच्यासाठी ते त्या प्रकारे त्या त्या चित्रावरती आणून ठेवतील बाकीचे टीम. त्यामुळे काय नुसतं ते काय ब्लँकेट किंवा प्लास्टिक नाही आहे, ते सामानासाठी आहे. म्हणजे बाकी जे काम करतायत ते बरोबर सामान उचलून घेऊन जातील आणि टाईम वाचेल. आणि तुम्हाला दिसतं लाल कलरमध्ये जे आहेत ना, ते ॲम्ब्युलन्सवाले आहेत. रेड क्रॉस त्यांची ॲम्ब्युलन्स आहे आणि ते आहेत. So you can see that one team is working on the site, one team is helping, and one is the medical team. Red color people are the Red Cross ambulance team, and they are site. Let the fire brigade work first, and then they will get involved when they have access to the patient.
बघा, ॲम्ब्युलन्सवाले उगाच मध्ये मध्ये जात नाहीत, ते बाजूला उभे आहेत, कारण की ती बाकीची टीम आधी त्यांना जागा करून देईल, पेशंटची स्थिती सांगतील आणि मग ते त्याला मदत करायला जातील.
So, jetzt werden wir schauen. Da ist eine leicht verletzte Person, das Fahrzeug dort bei der Behandlung
There is a Red Cross and fire brigade.
Jetzt werde ich das erste Mal Prüffahrzeug auslassen, dass man sicher gehen kann, dass das Fahrzeug auch wirklich auf den Fahrer drauf liegt und nicht bewegt
Because in the exercise scenario, two people are injured, one severely to the spine and other one mildly.
Wie gesagt, die leicht verletzte Person, die wird derzeit schon versorgt. Deswegen konzentrieren wir uns jetzt als allererstes mal auf die leicht eingeklemmten Patienten. Das war jetzt natürlich auch gerne mal bei jedem Unfall auch gerne mal zwei Patienten, die dann in einem Rettungswagen versorgt werden müssen.
Is this the Lasi?
आणि त्यांची एकाग्रता बघा. ते फायर ब्रिगेडवाले जे आणि जे आहेत ना ते ॲम्ब्युलन्सवाले, हे सगळे व्हॉलेंटियर आहेत. व्हॉलेंटियर म्हणजे स्वइच्छेने त्याच्यात सहभागी झालेले आहेत. ते रिअल फायर ब्रिगेड जे असतात ना पेरोलवरती, म्हणजे जे काम करणारे ते नव्हे, हे त्यांच्याकडनं शिकलेले आहेत. आणि आमच्या गावामध्ये हे जे यंग लोक आहेत, म्हणजे 63 वर्षापर्यंत, 18 वर्षाच्या वर आणि 63 वर्षापर्यंत माणसं जाऊन त्यांना मदत करू शकतात आणि हेल्प करू शकतात. आणि ते डेमो दाखवत आहेत, म्हणजे ते शिकाऊ आहेत. पण बघा कसं शांततेने प्रत्येकजण विचार करून सगळं हे करतोय, एकमेकाशी कम्युनिकेशन. आणि कम्युनिकेशन का महत्त्वाचं आहे ते बघा, कारण की पेशंटला ती वोल्क्सवॅगन गाडी आहे ज्याच्याजवळ सगळे उभे आहेत, त्याच्यात पेशंट आहे आणि त्या पेशंटला दुखापत झाली आहे मानेला बहुतेक, त्यामुळे त्याला ते असेच बाहेर काढू नाही शकत, कारण की तो मणका मोडू शकतो. म्हणून ते प्रत्येक विचार करून कसं त्याला नीट काढता येईल. टाईम लागतो, पण काय काय वेळेला काय असतं ना की विचार करून केलेलं नेहमी चांगलं. भले 5 मिनटं जास्त लागतील, पण त्या पेशंटचा जीव नक्की वाचेल.
हे बघा त्यांनी काय केलं ते पूर्ण वरचं जे छत आहे ना ते कापून वर केलं आणि पेशंट दिसतोय तुम्हाला बसलेला आहे आणि पाठी रेड क्रॉसवाले जे ॲम्ब्युलन्सवाले आहेत ते सपोर्ट देत आहेत आणि पेशंटला हलू नये म्हणून मदत करत आहेत. So you can see what they did. They cut doors out from both the side and then they remove or they cut the top roof and they took it behind. Now you can see the patient there inside, and now the ambulance people are बघा पेशंटला बाहेर काढलंय आणि स्ट्रेचरवरती घेऊन चाललंय आणि स्ट्रेचरवरती नीट त्याला बांधलं जाईल म्हणजे हलणार नाही आणि ॲम्ब्युलन्सने घेऊन जातील हॉस्पिटलमध्ये. कधी कधी एकदमच अर्जन्सी असेल तर हेलिकॉप्टर पण येतं. So now you see patient is out, ambulance people are taking care of them and some fire brigade people will help them to secure the patient, then they will take it to the hospital by ambulance. Sometime if it is really emergency, they will bring the fire helicopter. आणि दुसरीकडे बघा आता तो ग्रुप लीडर आहे त्यांना सांगतोय की आता पेशंट बाहेर आला, आता जे आपण जे केलंय कापलेलं आणि जे बाकीचे ते काचा वगैरे आहेत ते साफ करतील. ऑइल पडलं असेल तर ते त्याच्यावरती वाळू किंवा भुसा टाकून ते क्लीन करतील, कारण की हायवेवरती ॲक्सिडेंट झालं तर असंच ठेवून जाऊ शकत नाही, कारण की ट्रॅफिक जॅम होईल आणि परत दुसऱ्यांना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून सगळं नीटनेटकं करून अडथळा बाजूला करतील आणि मग ते जातील. हे होतं आजचं बघितलं ॲक्सिडेंट. त्यामुळे तुम्हाला विचार करा, थोडीशी तुम्ही घाई करता पण त्यामुळे स्वतःचा जीव संकटात येतोच, पण बाकीच्या लोकांना केवढं कामं लागतं आणि हे सगळं आपल्या टॅक्सच्या पैशातूनच जातं.
Now second demo about the normal kitchen fire because of the oil or whatever. They made the setup of the kitchen, and it might be funny that somebody is making the fire, but this is the demo, so they have to do that. Make the fire first and then they will show how the fire voluntary fire brigade, how they will handle the situation. हे समोर दिसतंय ना, हे नॉर्मल आपल्या किचनमध्ये लागणारी आग आहे, तेलामुळे किंवा दुसऱ्या ह्याच्यामुळे, आणि ती आग लावली जाते इथे कारण की हा डेमो आहे. आणि नंतर फायर ब्रिगेडवाले येतील आणि ते आग कशी आटोक्यात आणते ते बघा. शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल कसं ते आग आटोक्यात आणली जाते आणि कसं ते कॉर्डिनेट करतात. आणि इथे बघा त्यांचं कॉर्डिनेशन आणि प्लस किती शांतपणे ते करतात ते. You can see here how they do in peace of mind.
Hört sich schon was? Rauchentwicklung. So, und jetzt in dem Fall war es genau der kritische Fall. Jetzt darf man zum Wassertopf greifen und den draufschütten und dann sieht man es jetzt, jetzt hat er gerade in das Wasser reingeschüttet, was dann passiert. Die gibt schon innerhalb kürzester Zeit eine richtige Flamme zu. Ja, so ein Küchenbrand kann sich natürlich sofort in einen kompletten Wohnungsbrand ausarten. Und man sieht jetzt schon, der schwarze Rauch, der macht natürlich das ganze Haus schwarz. Also danach kann man sanieren.
That's quite big.
Man sieht jetzt auch ganz schön, der Rauch, wie der brennt. Das Gefährlichste ist tatsächlich immer der Rauch in so einem Gebäude. Weil wenn jetzt zum Beispiel eine geschlossene Türe da wäre, dann kann es sein, dass sich der Rauch dann drin fängt und die Temperatur immer weiter und weiter steigt. Also man merkt ja jetzt schon, obwohl man relativ weit weg steht, es wird schon ganz schön warm. Und da gibt's eigentlich, sag ich mal, eins von den gefährlichsten Sachen von einem Atemschutzträger, das ist ein sogenannter Flashover. Man sieht jetzt auch, der Schlauchtrupp, der hat seine Leitung bis zum Fahrzeug schon gelegt. Der rüstet sich jetzt als zweites mit aus, mit dem Schlauch und geht auch mit vor. Eine alltägliche Geschichte, die man so macht.
Wichtig ist natürlich auch, man hat es jetzt gerade eben gesehen, wie die das Wasser aufgetragen haben, wie sich der Schlauch da gedreht hat.
You can grill now.
Es gehört mit dazu, dass man da wirklich sauber arbeitet, wenn man den Schlauch verlegt, weil wenn der zu sehr verdreht ist, dann könnte es passieren, dass also eine Kupplung aufgeht und somit Mischung mit dabei, die sich dann direkt drüber legt.
Sausage and checking temperature and then putting the.
Also im Normalfall, bis der Atemschutz vorgeht, ich habe das ja schon mal kurz erklärt, mit dem Rauch. Man versucht da erst vor der Rauchgrenze den Lungenautomaten anzuschließen, also direkt über die Flasche zu atmen, damit man mehr Arbeitszeit hat. Und bevor jetzt also ein Angriff muss natürlich auch mit der Zeit gehen. Das heißt,
They are closing the fire.
auch eine freiwillige Feuerwehr benötigt immer wieder mal neue Einsatzmittel oder neue Einsatzgeräte, wie jetzt zum Beispiel die Wärmebildkamera.
Nearly is getting over.
Mit der wird jetzt gerade eben überprüft, ob noch irgendwo Blutnester vorhanden